जगातल्या सगळ्या स्त्रिया तुमच्या मागे असतील तरीही तुम्ही एक अपूर्ण जीवन जगाल. दुःख लाखो वेगवेगळ्या मार्गांनी येईल. तुमच्या हार्मोन्सबाबत काही चुकीचं नाहीये, पण ते आसक्तीपूर्ण आहे. तुम्ही एक गुलामीचं जीवन जगताय, नाही का? तो सर्वोत्तम फुटबॉलर्सपैकी एक होता. प्रत्येक फिल्म स्टार त्याच्या बाहुपाशात होती. तो इतका तुटलेला दुःखी माणूस होता.
नमस्कारम सद्गुरू. मला माहीत नाही मी विचित्र आहे का, पण मी माझा बराच वेळ लैंगिकतेबद्दल विचार करण्यात घालवतो. हे ठीक आहे का?
यात काही विचित्र नाहीये, फक्त एवढंच आहे की तुमची बुद्धी तुमच्या हार्मोन्सनी hijack केली आहे. हे तुम्ही नाही आहात, ही फक्त आसक्तीपूर्ण वागणूक आहे, नाही का? जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा याला काही महत्त्व नव्हतं की प्रजननाचे कोणते अवयव एखादा पुरुष किंवा स्त्री बाळगू नये, तुमच्यासाठी ते महत्वाचं नव्हतं. ज्या क्षणी हार्मोन्सनी तुमच्या आत खेळ खेळायला सुरुवात केली, आता तुम्ही त्याच्या पलीकडे जगाचा विचार करू शकत नाही. तुमची सगळी बुद्धी तुमच्या हार्मोन्सनी पूर्णपणे hijack केली आहे. आणि तुम्ही पाहाल की एका ठराविक वयानंतर जेव्हा हा हार्मोन्सचा खेळ कमी होतो, पुन्हा एकदा त्याला महत्त्व राहत नाही आणि तुम्ही मागे वळून पाहता आणि विश्वास ठेवू शकत नाही की ते तुम्हीच होता जे हे सगळं करत होता. ते तुम्हीच होता जे या गोष्टींबाबत इतके वेडेपणाने वागत होता. तुमचा विश्वास बसत नाही की तुम्ही ते केलंय. तर सध्या हार्मोन्समुळे तुमचं अपहरण झालंय. तर एकदा का रसायनांमुळे तुमचं अपहरण झालं की मग तुम्हाला कुठे जायचंय याबद्दल कोणताही पर्याय राहत नाही. ती एक आसक्तीपूर्ण गोष्ट आहे. एकदा तुम्ही शरीराच्या शक्तींनी hijack झाला की शरीराला फक्त एकच गोष्ट माहीत असते, उपजीविका, प्रजनन. त्याला दुसरं काही माहीत नसतं. असं आहे की नाही? तुमच्या शरीराला दुसरं काही माहिती आहे का? म्हणून तुम्ही जर शरीराच्या मार्गाने जाल तर काही सुख तुम्हाला मिळतील, मिळणार नाही असं नाही. शरीराबाबत काही चुकीचं नाहीये, ते फक्त मर्यादित आहे इतकंच. मर्यादित असण्यात काही चुकीचं नाहीये, पण ते परमोच्च नाहीये, बस इतकंच. मर्यादित असणं हा काही गुन्हा आहे का? तो काही गुन्हा नाहीये, त्यात काही चुकीचं नाहीये, पण तुम्ही नेहमीच एक अपूर्ण जीवन जगाल, बस इतकंच. तुमच्याकडे काहीही असलं तरी, कितीही असलं तरी तुम्ही एक अपूर्ण जीवन जगाल. आता तुम्ही सगळा वेळ विरुद्ध लिंगाबद्दल विचार करत आहात. समजा उद्या तुम्हाला मी एक वरदान दिलं, जगातल्या सगळ्या स्त्रिया तुमच्या मागे आहेत. तुम्ही पाहाल की तरीही तुम्ही एक अपूर्ण जीवन जगताय, हो ना?
तुम्ही तरीही एक अपूर्ण जीवन जगाल. म्हणून नक्कीच हे तुम्हाला एका पातळीच्या पलीकडे नेणार नाही. ते तुम्हाला कदाचित आनंदी बनवेल, थोडासा आनंद, थोडंसं दुःख घडून येईल, यात काही चुकीचं नाहीये. मी तुम्हाला मलिन करतोय, काही वेगळं बनवण्याचा प्रयत्न करतोय, नाही, ते ठीक आहे, पूर्णपणे ठीक आहे. पण तुम्ही शरीराच्या कक्षेमध्येच जगाल. तुम्ही जर शरीराच्या कक्षेमध्ये जगलात तर शरीराला फक्त उदरनिर्वाह आणि प्रजनन माहिती आहे, त्याला दुसरं काहीही माहीत नाहीये. आणि शरीर जीवनाच्या प्रत्येक क्षणी तुम्हाला वाटतंय की तुम्ही कुठेतरी जाताय, तुम्हाला वाटतंय की तुम्ही डोंगर चढलात, डोंगरावरून खाली आला आहात. शरीराला हे सगळं माहीत नसतं. शरीर सरळ थडग्याकडे चाललंय प्रत्येक क्षणी, दुसरीकडे कुठेही नाही. असं आहे की नाही? तुम्हाला वाटतं की तुम्ही अनेक ठिकाणी जाताय, तुम्हाला वाटतं मी भारतात आलोय, मी परत लेबनॉनला जाईन, मी डोंगरावर चढलो, मी डोंगरावरून खाली आलो. अशी कोणतीच गोष्ट नाहीये. प्रत्येक पावलागणिक शरीर फक्त सरळ थडग्याकडे चाललंय, थडग्याशिवाय दुसरीकडे कुठेही नाही. तर आत्ता सध्या तुम्ही तरुण असल्यामुळे, हार्मोन्सच्या खेळामुळे तुम्ही ते विसरला आहात. हळूहळू जसा वेळ जातो
It becomes more
हे अधिक अधिक स्पष्ट होत जाईल की ते थडग्याकडे जात आहे.
towards the grave.
जर तुम्हाला केवळ शरीरच माहितीये आणि तसंही तुम्ही ते संपूर्णपणे गमावणार आहात, तर भीती हाच जगण्याचा मार्ग बनतो. अलीकडेच बरं का, 4-5 दिवसांपूर्वी जॉर्ज बेस्ट मरण पावला. तुम्हाला जॉर्ज बेस्ट माहितीये का? तो सगळ्यात महान फुटबॉल प्लेयर्सपैकी एक होता. तो मरण पावला. मी त्याच्यावर झालेलं चित्रीकरण पाहत होतो. हा माणूस, त्याचं नाव बेस्ट आहे. तो एक महान फुटबॉलपटू होता. त्याचा खेळ अगदी सहज होता, ठीक आहे, आणि स्वतःचं जीवन भरभरून जगला. त्यांनी त्याचं वर्णन अशा प्रकारे केलं की प्रत्येक फिल्म स्टार, बरं का, प्रत्येक लोकप्रिय फिल्म स्टार किंवा मॉडेल किंवा त्यांनी अजून काहीतरी सांगितलं, त्या त्याच्या बाहुपाशात असायच्या सतत. कधी कधी तिघीही त्याच्या बाहुपाशात असायच्या. पण तो 35 वर्षाचा होईपर्यंत तो इतका तुटलेला दुःखी माणूस बनला. तो इतका तुटलेला, दुःखी, निराश माणूस होता. वयाच्या 56 किंवा 57व्या वर्षी तो मेला. मृत्यू हा मुद्दा नाहीये, पण तुम्ही कसं जगता हा मुद्दा आहे, नाही का? तो एक भयानक जीवन जगला. त्याच्याकडे सगळं काही होतं, कारण शरीराचा मार्ग. तुम्ही जर मर्यादित गोष्टीला अमर्यादित बनवायचा प्रयत्न केला तर दुःख भोगाल, दुसरा मार्गच नाही. शरीराचे मार्ग खूप मर्यादित आहेत. जर तुम्ही त्याला सर्वस्व बनवायचा प्रयत्न केला तर खूप दुःख भोगाल.
म्हणून तुम्ही त्याला सर्वस्व बनवत नाही, तर तुम्ही थोड्याशा भावनेनी, थोड्याशा मनानी, थोड्याशा समाजाने त्याला कसं तरी हाताळण्याचा प्रयत्न करता, पण तुम्ही काय करता यामुळे फरक पडत नाही. तुम्ही जरी तुमच्या जीवनाबद्दल प्रामाणिक असाल तरी तुम्ही पाहाल की तुम्ही अजूनही एक अपूर्ण जीवन जगत आहात. तर शरीराबाबत काही चुकीचं नाहीये, शरीराच्या मार्गांबाबत काही चुकीचं नाहीये, फक्त इतकंच आहे की ते खूप मर्यादित आहे. ते तुमच्या जीवनात फक्त तेवढीच भूमिका बजावू शकतं. जर तुम्ही त्याला संपूर्ण जीवनभर पसरवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही दुःख भोगाल, कारण तुम्ही खोटेपणा निर्माण करायचा प्रयत्न करताय. जीवनाचं सत्य हे आहे की तुमच्या जीवनात शरीराने फक्त तेवढीच भूमिका बजवायची आहे. आता तुम्ही त्याला सगळीकडे पसरवण्याचा प्रयत्न करताय. तुम्ही नक्कीच दुःखाला स्वतःकडे खेचाल. लाखो वेगवेगळ्या मार्गांनी दुःख येईल. जे लोक असा विचार करतात की ते अगदी परिपूर्ण आहेत, असे लोक तुम्ही पाहाल काही काळानंतर त्यांच्यासोबत काय होईल. जीवनाकडे स्वतःचे असे मार्ग आहेत, तुम्हाला वाकवण्यासाठी, मोडण्यासाठी, मळण्यासाठी आणि रगडण्यासाठी लाखो वेगवेगळे मार्ग आहेत. अनेक अनपेक्षित मार्गांनी ते असं करेल. होय, तुम्ही आसपासच्या लोकांसोबत असं घडताना पाहिलंय का? तर तुमच्या हार्मोन्सबाबत काही चुकीचं नाहीये, पण ते आसक्तीपूर्ण आहे. एकदा का तुम्ही आसक्तीचं जीवन जगू लागला की मग तुम्ही एका गुलामाचं जीवन जगताय, नाही का? हो ना? तुम्हाला गुलाम व्हायचंय का? तुमच्या आत काहीतरी आहे जे कधीही गुलाम होऊ इच्छित नाही, असं आहे की नाही? तुमच्या आत असं काहीतरी आहे जे गुलाम होऊ शकत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीचे किंवा व्यक्तीचे किंवा कशाचेही गुलाम असा, पण एकदा का तुम्ही गुलाम झालात की नकळतपणे हळूहळू तुमचा चेहरा लांब होत जाईल. जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा असे होता, कारण फारशी गुलामगिरी नव्हती. हळूहळू जसं जसं वेगवेगळ्या प्रकारच्या आसक्ती ताबा घेतात, नकळतपणे जीवनात सगळं काही व्यवस्थित चालू असतं. तुमचा व्यवसाय ठीक चाललाय, तुमचं कुटुंब चाललंय, नातेसंबंध चांगले आहेत, तुम्ही पैसे कमवताय, सगळं काही, पण हळूहळू चेहरा अधिकाधिक लांब होत चाललाय. तुम्ही आनंदी होण्यासाठी अगतिक गोष्टी करता. जसजसे लोक श्रीमंत आणि वयस्कर होत जातात, तुम्ही पाहाल की ते आनंदी होण्यासाठी अधिकाधिक अगतिक गोष्टी करू लागतात, असं आहे की नाही? तर जास्तच अगतिकपणा येतो, कारण तुम्ही तुमच्या जीवनाच्या एका लहान पैलूला सर्वस्व बनवण्याचा प्रयत्न करताय. ते काम करणार नाही. आणि आज विशेषतः संस्कृती अशी बनत चालली आहे, विशेषतः पाश्चिमात्य संस्कृतीनं शरीराला सर्वस्व बनवलंय. दुःख सांगता न येण्यासारखं आहे. कोणत्याही कारणाशिवाय ते दुःख भोगतायत. सगळं ठीक आहे, भौतिकदृष्ट्या सगळं ठीक आहे, भौतिकदृष्ट्या आणखीन चांगली व्यवस्था करू शकत नाही, सगळं काही व्यवस्थित आहे, आरोग्य सेवा, विमा, कार करण्यासाठी सगळं काही आहे, पण लोक प्रचंड दुःख भोगतायत.
जिथं जवळपास प्रत्येक दुसरा तिसरा व्यक्ती फक्त मानसिक संतुलन राखण्यासाठी कोणत्या ना कोणत्या औषधांवर आहे, हा आनंद नाहीये. हो ना? जिथं शहाणं राहण्यासाठी तुम्हाला रोज गोळी घ्यावी लागते, हा आनंद नाहीये, नाही का? नक्कीच तुम्ही रोज कोसळण्याच्या टोकावर आहात, कारण तुम्ही जीवनाच्या लहान पैलूला संपूर्ण जीवन बनवलंय. बस इतकंच. जीवन फक्त त्याची किंमत वसूल करतंय, दुसरं काही नाही. म्हणून त्या मार्गाने जाऊ नका. प्रत्येक गोष्टीने तुमच्या जीवनामध्ये तेवढीच भूमिका बजावली पाहिजे, बस इतकंच. जर तुम्ही त्याला संपूर्ण जीवन बनवायचा प्रयत्न केला तर ते काम करणार नाही.